समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 55 वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सभेची सुरुवात स्वर्गीय खासदार दत्ताजीराव कदम घोरपडे सरकार, कै दिनकरराव यादव, स्वर्गीय माजी आमदार सारे पाटील यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे चेअरमन रघुनाथजी पाटील यांनी केले. सर्वसाधारण वार्षिक सभेपुढील विषयांचे वाचन कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर MV Patil यांनी केले व सर्व विषयांना सभासदांनी हात उचलवून मंजुरी दिली. विरोधकांनी कारखाना व्यवस्थापनावर केलेल्या आरोपाचे उत्तर मॅनेजिंग डायरेक्टर MV Patil यांनी दिले. कारखान्याचे मार्गदर्शक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी कारखाना सभासदांच्या मालकीचा असून सभासदांनी दाखवलेला विश्वास सार्थक करू व कारखाना लवकरच कर्जमुक्त होईल असे सांगितले. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक, सभासद, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरोळ पोलिसांनी बंदोबस्त चांगल्या पद्धतीने ठेवला होता. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.
सभासदांचं हित जपण्यासाठी कायमस्वरूपी काम करत राहणार आहे. चांगल्या पद्धतीनं दर देणं असेल, ऊस तोडणीचे असेल, ऊस उत्पादन वाढीसाठी असेल, शेती जमीन चांगली ठेवण्यासाठी असेल, सर्व अंगानं जे जे काही प्रयत्न करता येईल ते प्रयत्न करून सभासदांचं हित जपणं, त्यांची उन्नती करणं या दृष्टीनं कारखाना सातत्यानं प्रयत्न करत राहील. आणि यावर्षी आम्ही 15 ते 16 लाख टन क्रशिंग करून चांगल्या पद्धतीनं उत्पादन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गव्हर्नमेंटनं जे FRP जाहीर केले ती FRP देखील एक रकमे आम्ही देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचे असणार आहे. कुठल्याही पद्धतीची अडचण असणार नाही. आणि हा तुमच्या मालकीचा कारखाना अत्यंत खंबीर आणि अत्यंत जोमाना आहे. आर्थिक परिस्थिती खंबीर असा असणारा कारखाना आहे. त्यामुळे तुम्ही कुणी चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही या ठिकाणी आलात, सभा अत्यंत शांतपणे समजून घेतला, अत्यंत विषय समजून घेतला, प्रश्न पण समजून घेतला, लोक काय विचारतात काय करतात हे पण तुम्ही समजून घेतला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो
यानंतर सत्कार समारंभ
आणि मी थांबतो. सभा संपल्याची
कृपया कृपया थांबा. यानंतर वार्षिकी
होईल, होईल आणि कार्यक्रम संपेल.
वार्षिकी होणार आहे.